छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेबाबत मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या विधानामुळे सध्या सर्वत्र संताप व्यक्त होत असून ठिकठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलन केलं जात असून नाक घासून माफी मागावी अशी मागणी होत आहे. यादरम्यान उदयनराजे भोसले यांनी पत्रकार परिषद घेत आपला निषेध नोंदवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा म्हणून विचार मांडला. लोकशाहीत आपण वावरतो त्याचा पाया छत्रपती शिवाजी महाराजांनी रचला. त्यांनी कधी स्वतःचा स्वार्थ पाहिला नाही. वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना आपलं कुटुंब मानलं. त्यांनी कधी तत्वाशी तडजोड केली नाही. असं असताना अनेक जण त्यांच्याबद्दल अशी गलिच्छ विधानं करतात. टीव्हीवर ते पाहत असताना मलाच नाही तर सर्व शिवभक्तांना वेदना झाल्या, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. दिल्ली येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत उदयनराजे भोसले म्हणाले, जगाच्या पाठीवर एकमेव असा महापुरुष होऊन गेला, ज्यांनी 350 वर्षांपूर्वी एक विचार दिला. भारतच नाही तर अनेक देश त्यांच्या विचारांचे अनुसरण करतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा स्वार्थ कधी पाहिला नाही. देशातील विविध जाती धर्माच्या लोकांना आपले कुटुंब समजले. शिवरायांच्या विचारांमुळेच आपली गुलामगिरीतून मुक्तता झाली. असे असतानाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल गलिच्छ विधाने केली जातात. राहुल सोलापूरकरने महाराजांबद्दल केलेल्या बेताल विधानामुळे सर्वच शिवभक्तांची तळपायाची आग मस्तकात गेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याहून निघाले तेव्हा पेटारे बिटारे काहीच नव्हते. छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबच्या लोकांना लाच देऊन आग्र्याहून सुटले होते. त्यासाठी त्यांनी हुंडी वटवली याचे पुरावे आहेत. महाराजांनी औरंगजेबचा वकील आणि त्याच्या बायकोला लाच दिली होती. औरंगजेबाच्या सरदाराकडून सही शिक्क्याचे पत्र महाराजांनी घेतले होते. त्याच्याकडून घेतलेला परवाना दाखवून शिवाजी महाराज आग्र्यातून बाहेर पडले. सर्वात शेवटी स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन आग्र्यातून बाहेर पडले. त्याची खूण पुरावे आहेत. परमानंद यांच्याकडे देखील परवानगी होती. मात्र हा सगळा इतिहास गोष्ट स्वरूपात सांगायचा म्हटलं की थोडे रंग भरून सांगावं लागतं. मात्र रंजकता आली की इतिहासाला छेद दिला जातो, असं वादग्रस्त वक्तव्य अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलं होते. राहुल सोलापूरकर सारख्या व्यक्तीची जीभ हासडली गेली पाहिजे. महापुरुषांबाबत जे अवमानकारक विधाने करतात त्यांना जनतेने वेचून ठेचले पाहिजे. महापुरुषांबाबत बोलणाऱ्या विकृतांमध्ये वाढ झाली तर देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होऊ शकतो. जाती धर्मात जी तेढ निर्माण होते ती अशाच विकृतांमुळे होत असते.
या अगोदरही आम्ही केंद्र आणि राज्य सरकारकडे मागणी केली होती की अशी विधाने करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा कायद्यानुसार कारवाई करावी. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण जपले नाहीत तर देशाचे तुकडे व्हायला वेळ लागणार नाही, अशी भावनाही उदयनराजे यांनी यावेळी व्यक्त केली. विकृत विधाने करणाऱ्या व्यक्तीचे चित्रपट किंवा ते जिथे जिथे अभिनय करत असतील ते ते हाणून पाडले पाहिजे. चित्रपटसृष्टीतील कलाकारांनीही अशा लोकांना थारा दिला नाही पाहिजे. या लोकांना गाडले गेले नाही तर देशाच्या अखंडतेसमोर धोका निर्माण होईल. मी तर म्हणतो अशा विकृतांना सरळ गोळ्याच झाडल्या पाहिजेत. मी या प्रकरणी देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांना भेटून अशी विधानं करणाऱ्यांविरोधात देशद्रोहाचा खटला चालवला जावा अशी मागणी करणार आहे. महाराजांचे विचार जपले नाहीत तर देशाचे तुकडे होण्यास फार वेळ लागणार नाही. त्यासाठी ही विकृत विधानं कारणीभूत आहेत. यापुढे यांचे चित्रपट हाणून पाडले पाहिजे. दिग्दर्शक, निर्मात्यांनीही अशा लोकांना थार देता कामा नये. या लोकांना गाडलं पाहिजे. जर गाडलं नाही तर देशाच्या अखंडतेचा प्रश्न आहे, असंही ते म्हणाले आहेत. पुढे त्यांनी सांगितलं की, मी कठोर शब्दांत निषेध करतो. मला तर वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे लोक असतील त्या सर्वांनाच घातल्या पाहिजे. जिथे दिसेल त्यांना ठेचा आणि गाडा असंच मी सांगेन, अशी ही संतप्त प्रतिक्रिया खासदार उदयनराजे भोसले यांनी यावेळी दिली. या सर्व प्रकारानंतर अमोल मिटकरी यांनी देखील संतप्त प्रतिक्रिया देत राहुल कोल्हापूरकर यांनी केलेल्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध केला. अनेक ठिकाणी शिवसैनिकांकडून निदर्शने झाल्यानंतर आणि राहुल कोल्हापूरकर यांच्या घरासमोर शिवसेवक आणि समस्त शिवभक्तांनी निदर्शने केल्यानंतर राहुल कोल्हापूरकर यांनी सर्व शिवसेवक, शिवभक्त आणि शिवप्रेमींची मागितली माफी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी अभिनेता राहुल सोलापूरकर. 1.5-2 महिन्यापूर्वी रीमा अमरापूरकर यांच्या एका पॉडकास्टवरती मी एक 50 मिनिटं मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीच्या दरम्यान एका प्रश्नाला उत्तर देताना मी इतिहास आणि इतिहासातल्या रंजक गोष्टी कशा बनतात याविषयी बोलताना छत्रपती शिवरायांच्या आग्र्याहून सुटका या विषयावरती काही गोष्टी बोललो. बिकानेरच्या राजवाड्यामधले काही पुरावे, राजस्थानची काही कागदपत्र, फारसी उर्दू अशा ग्रंथांमधले आणि औरंगजेबाच्या जवळच्या माणसांचे काही गोष्टी या ज्या वाचायला अभ्यासायला मिळालेल्या होत्या त्यामधल्या काही गोष्टी सांगून मी बोललो. आणि हे बोलताना महाराजांनी कोणाला रत्न दिली, कोणाला पैसे दिले, काय काय केलं, हे सगळं याचं फक्त एकत्रीकरण करताना महाराजांनी इतर लोकांना औरंगजेबाच्या जवळच्या कशा पद्धतीने आपल्या बाजूला वळवून घेतलं आणि तिथनं स्वतःची सुटका करून घेतली हा विषय मांडताना मी लाच हा शब्द वापरला.
साम दाम दंडभेद अशा चारही पद्धतीने छत्रपती शिवराय फार मोठे राज्यकर्ते होऊन गेले, याविषयी मी वेगळं सांगायची गरज नाही. किंबहुना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका मी अत्यंत व्यवस्थितपणे पार पडली, ती अत्यंत नेकीनं सगळा इतिहास अभ्यासून. आणि जगभर गेली अनेक वर्ष वंदनीय पूजनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीची अनेक विषयांवरची व्याख्यानं जेवढा अभ्यास माझा आहे त्याप्रमाणे उत्तमरित्या देण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि जगभरच्या लोकांनी ते वाखाणलेलं आहे.
बेत तू वेगळं घेतला कसला?
त्यामुळे छत्रपती शिवरायांचा अपमान करायचा हे माझ्या मनात येऊ सुद्धा शकत नाही, त्याचा विचार सुद्धा होऊ शकत नाही. कुणीतरी फक्त त्या पॉडकास्टमधली दोन वाक्य काढून महाराजांनी लाच दिली असा हा बोलला असं म्हणून त्याच्यावरनं जे काही संपूर्ण गदारोळ उठवायला प्रयत्न केला आहे, माझं असं प्रामाणिक सांगणं आहे, यातला कुठलाही हेतू माझा.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.